आहे. हा, भगवंताबद्दल ज्ञान घ्या, त्याला कसं प्राप्त करण्याचा मार्ग आहे भक्ती आहे. आणि त्या भक्ती केल्यानंतर काय केलं सोडलं पाहिजे, तर वैराग्य आलं पाहिजे. म्हणजे गुलाबजामबद्दल माहिती घेणं त्याला म्हणतात ज्ञान. मग आता तो गुलाबजाम खाण्यासाठी बनवायचा तर प्रोसिजर काय, भक्ती मार्ग आहे. आणि मग त्यासाठी काही गोष्टीचं सोडावं लागतं भगवत प्राप्ती करायचं असेल तर ते वैराग्य आलं पाहिजे. गुलाब आपलं मेडिसिन्स खाल्ली तर दोन लक्षण झालं पाहिजे, रोग कमी झाला पाहिजे आणि शरीर काय झालं पाहिजे, निरोगी झालं पाहिजे. तसं भक्ती केल्यानंतर काय झालं पाहिजे, भौतिक संसाराचं ज्ञान, भगवंताचं ज्ञान ते घेतलं पाहिजे. आणि त्या भगवंताला प्राप्त करण्यासाठी जो मार्ग आहे तो भक्ती आहे. आणि भक्ती करतात तर आपोआप तुमच्या जीवनातल्या वाईट सवयी, स्वभाव, विचार, मनातले जी कटुता आहे ती कमी होऊन, जसं ध्रुव महाराज तावा तावात गेले, पण जाताना नाही का तावा नारद मुनी सांगत होते त्यांना लक्षात होतं, पण जेव्हा भगवत भक्ती केल्या आल्यानंतर पहिले कोणाच्या पाया पडले ते माहित आहे, सुनीतीच्या आपल्या सुरुचीच्या पाया पडले. कारण ही आईनं जर रागवले नसते तर मी वनात गेलो नसतो आणि भगवत भेटली नसते. तर का त्यांच्या पहिल्याचा स्वभाव आणि भक्ती केल्यानंतर त्यांच्या स्वभावामध्ये बदल घडला होता. म्हणून सांगण्याचा मुद्दा आहे, कोणी भक्ती करीत असेल त्याच्या स्वभावामध्ये, व्यवहारामध्ये, वागण्या बोलण्यामध्ये आणि त्याच्या कार्यामध्ये भौतिक संसाराच्या प्रती त्याची विरक्ती असते. भौतिक भोगवा आपलं सॉरी भौतिक लोकात बसत नाही तो, भौतिक गोष्टी बघत नाही, भौतिक गोष्टी ऐकत नाही, केवळ तो भगवंताबद्दल ऐकतो, भगवंताबद्दल बोलतो, भगवंताबद्दल वाचतो, मग आपोआप त्याला वैराग्य निर्माण होते. नाही तर भक्ती करीत असताना पार्ट्या बी चालतात, किटी पार्टी बी चालते, हे कार्यक्रमाला जाऊ, त्या कार्यक्रमाला जाऊ, ह्या हॉटेलमध्ये खायला जाऊ, प्रभूजी थोडी पाहिला आहेत, आया मन में चलो सत्संग में, पुन्हा आज अटेंड केला पुढे गायब झाले, याला म्हणतात नाही, याला भक्ती म्हणतात, याला जस्ट ज्ञान घेणं, त्यांना काही होणार नाही. बॅटरी डिस्चार्ज झाल्यानंतर चार्जिंग करतो, तसंच ज्ञान घेऊन नाही का भक्तीमध्ये चार्ज झालं पाहिजे आणि आपोआप वैराग्य येतं. आणि एक ना एक दिवस सोडायचंच. आज आमचे भक्त कॅन्सरनं वारल्या, त्या आठ दिवस होत्या त्या भक्त येतात, पण आठ दिवसामध्ये एकच जप करीत होत्या, आई ग आई ग आई ग. जाणवलं की एवढा मृत्यू सोपा नाहीये, भक्तीची खरी पराकाष्ठा तेव्हा आहे. आपण आपल्या परिस्थितीमध्ये आल्यानंतर आपण काय विचार करतो हे कठीण आहे प्रभूजी. आणि ती परीक्षा तेव्हाच होणार आहे. आता परीक्षा म्हणजे काय, लोक मान सन्मान देतील, पाया पडतील, पण त्याच्यातून काही साध्य नाही होणार. हे शिष्टाचार आहे, पण भगवंताच्या प्रती आकर्षण आहे का, प्रेम आहे का, त्यांच्या प्रती नेहमी चिंतन आहे का, मनन आहे का? आणि याला खूप प्रॅक्टिस करावं लागते, खूप, एवढं सोपं नाही. प्रयत्न करतो.